LADHAU NARI NEWS NETWORK MIDIYA मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जिल्ह्याला विठू माऊलीच्या पालखीचे वेध लागलेले आहेत. त्यामध्ये सेवाभावी संस्था आणि धार्मिक संस्था सुद्धा त्यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग घेत आहेत. ज्ञानेश्वर माऊली आषाढी पालखी सोहळ्याचे दिंडी चालक रेवनाथ महाराज यांच्याकडून या दिंडीबद्दल जाणून घेऊया.
सोहळा शिर्शी ते पंढरपूर गेली 10 वर्ष, ही 10वं वर्ष आहे. कोरोनाच्या काळात एक वर्ष फक्त आम्हाला येता आलं नाही, नाहीतर 10 वर्ष हा दिंडी सोहळा आमच्या शिर्शी गावातून, सांगली जिल्हा 32 शिराळा तालुका आणि शिर्शी गावामधून हा पायी दिंडी सोहळा चालू झालेला आहे. 2016 साली बिन रथाचा आम्ही इकडं म्हणजे पायी दिंडी सोहळा आषाढीला चालत भक्तगण घेऊन आलो. त्याच्यानंतर दुसऱ्या वर्षी आमच्या शिर्शी आणि पंचक्रोशीतील सर्व भाविकांच्या तनमन अर्पणातून, ग्रामस्थांच्या सहकार्यातून हा 3-3.5 लाखाचा रथ उभा केला. त्याच्यात आमच्या गावचा असणारं ग्रामदैवत, आमच्या गावचं असणारं ग्रामदैवत श्री भैरवनाथ काळभैरवनाथ शिर्शी या देवाची पालखी, त्याचबरोबर ज्ञानेश्वर महाराजांची पितळेची मूर्ती आणि विठ्ठल रुक्माईची मूर्ती या मूर्त्या रथामध्ये घेऊन गेली 2016 पासून हा दिंडी सोहळा पंचक्रोशीतल्या सर्व भाविकांच्या शिरशी, आंबेवाडी, मानकरवाडी, वाकुर्ड, धामोरी, कोंडाळवाडी, गिरजवडे, पनुंबे, शिवरवाडी, बहिरेवाडी, टाकळी, अंतरी बुद्रुक, त्याचबरोबर परिसरातील सर्व शिराळा तालुका उत्तर विभागातील भाविक या दिंडी सोहळ्यामध्ये हजर असतात. आणि हा दिंडी सोहळा ज्या दिवसापासून चालू झालेला आहे त्या दिवसापासून संगम हार्डवेअर आमचे नाना, या नानांच्या ठिकाणी दुसऱ्या दिवशी दुपारचे भोजन, तिसऱ्या दिवसाचं दुपारचे भोजन आपल्या दिंडीतल्या सर्व भाविकांना इथं असतं. आणि हा दिंडी सोहळा आपला जवळजवळ 10 वर्ष झाली चालू आहे. वैकुंठवासी गुरुवर्य तुकाराम कृष्णा रावते भाऊ टाकळीकर, त्याचबरोबर गुरुवर्य वैकुंठवासी
दैनंदिन कार्यक्रम कसा असतो?
दैनंदिन आमच्या दिंडीचा कार्यक्रम सकाळी पहाटे काकड आरती, दिवसभर भजन चालू असतं. हरिपाठ झाल्यानंतर संध्याकाळी कीर्तन सेवा, कीर्तन सेवा झाल्यानंतर दिंडीतून चालत आलेले भाविक त्यांना अन्नदान, मग संध्याकाळी जेवण, जेवण झाल्यानंतर पुन्हा विश्रांती, विश्रांतीच्या नंतर पुन्हा पहाटे दररोज सकाळी काकड आरती वगैरे या पद्धतीनं दिनचर्या आमच्या दिंडीतील चालू असते.
दिवसाला किती किलोमीटरचा पायी प्रवास करत असता?
दिवसाला आम्ही 10 ते 11 किलोमीटर.
विठोबाचे आणि दर्शन विठोबाचे तेची घडो मज जन्मन जन्मांतर.
अन्नदानाचा कार्यक्रम तुम्ही किती वर्षापासून करता?
16 वर्ष झाली दिंडीचा कार्यक्रम आम्ही करतोय, पण त्याच्यापासून इतकं समाधान आहे ना, 2016 पासून करतोय. ह्या जागेत आलो त्यावेळेला विठ्ठल रुक्मिणी माझ्या दारात आली, त्यावेळेला म्हणलं विठ्ठला माझा तू का सत्व घेतोयस, माझी परिस्थिती काय आहे, तू इथं येऊन उभा राहिलायस. खड्यात आम्ही खड्यात उभा होतो त्यावेळेला ही दिंडी आली म्हणजे आम्हाला तिथं नाना व्हायचं.
जय.